नमस्कार सर्वांना मंडळी, आपण आता बरेच दिवाळीच्या मुळे व्लॉग आम्हाला शूटिंग करता नाही आलं. आज तर म्हणजे बऱ्यापैकी सगळं आता स्थिर स्थावर झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्या मैत्रिणी पण मोकळ्या झाल्या आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही परत आमच्या ब्लॉगला सुरुवात केली आणि आता तुमच्या समोर येणार आहे ना ते उद्योगिनी सिरीजमधून आपल्या ह्या मैत्रिणींना आपण भेटणार आहोत. आज आपण या ठिकाणी आलोय ना, याच्या अगोदर याच ठिकाणी एक व्लॉग आपण केला होता. पिंपरी चिंचवडमध्ये निगडी प्राधिकरणमध्ये आहे मी इथे आता. आणि समोर माझ्या तिकडे गणेश तलाव आहे, पाठीमागे हेडगेवार भवन आहे आणि इथे जी खाऊ गल्ली झालेली आहे आणि त्यामुळे महिलांना बऱ्यापैकी उद्योग मिळालेले आहेत. आणि आज अशाच एका मैत्रिणीला आपण भेटायला आलोय तिच्या उद्योगाबद्दल माहिती घेण्यासाठी. आणि आपल्याला सगळ्यांना जे अट्रॅक्शन होतं ना भरीत आणि भाकरी, त्यामुळे आज ह्या मैत्रिणीला भेटायला आपण आलोय. तर चला. हा, हे म्हणालात बाजरीचं पीठ ना?
हो, बाजरीचं पीठ आहे. बाजरीची भाकरी,
बाजरीचं पीठ म्हणजे बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, जळगाव स्पेशल.
वांग्याचं भरीत जळगाव.
नेहमी बाजरीचीच भाकरी असते का कसं?
नाही, बाजरीची भाकरी, आणि ज्यांना भाकरी नको असेल त्यांना चपाती मग देते. एका प्लेटमध्ये दोन चपाती किंवा मग एक भाकरी.
कारण बाजरी कशी उष्ण आहे त्याच्यामुळे थंडी आता आपल्याला पडायला लागली. मला वाटलं त्याच्यामुळे तुम्ही सुरू केलंय का काय?
हम्म. हा, नाही, भरीत सोबत आता जळगावची आमची कण्याची भाकरी असते, पण इथं लोकांना माहित नसल्यामुळे बाजरीची भाकरी आम्ही हे करतो.
हा हा हा, ते नाही माहिती, बरोबर आहे.
आणि न हा, त्याच्यामुळे बाजरीची भाकरी आणि नको असेल तर चपाती.
पण वांग्याचं भरीत खायचं तर भाकरी बरोबरच.
भाकरी बरोबरच.
हा, ज्यांना माहिती आहे त्यांना.
<laughs> आता मुलं मुलींना कधी कधी नाही आवडत भाकरी.
हा, बॅचलर जे आहेत ना त्यांना तेवढं माहित नसतं, पण एकदा त्यांनी चाखलं तर नक्कीच त्यांना परत ते चपाती मागणार नाही.
हा. नाही. <laughs>
तुम्ही म्हणाला ते मेसचं मगाशी म्हणाला ते म्हणजे अजून आता आता सुरुवात होते की मागणी होते त्यांच्याकडून की आम्हाला हवंय चपाती.
हो, चपाती, हा, चपाती भाजी हवी तसं.
हा हा, पण त्यांना इथूनच घेऊन जावं लागेल ना, येऊन
हो, इथूनच न्यावं लागेल किंवा इथं बसून खाऊ पण शकतात.
खाऊ पण शकतात. हो.
हे आपण म्हणजे ते केलेलंच आहे का तयार?
वांग्याचं भरीत. हो, मी आता हे घरून त्याला फोडणी वगैरे करून आणते, चुलीवर भाजून वगैरे. इथं नाही ना करू शकत, त्याच्यामुळे ते हा भरीत पूर्ण.
हा, म्हणजे पूर्ण तयार करून आणलं. फक्त गरम करून देता का मग इथे?
हो, इथं गरम करून देते आणि भाकरी करून देते.
असं असं.
हा, भाकरी करून नाही ठेवत.
हो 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 हो. भाकरी गरमच पाहिजे ना.
हो,
हम्म.
आणि वांगे भाजून एवढं फोडणी नाही ना घालता येत त्याला, मग ते एक सम मध्ये फोडणी घालून ठेवावी लागते.
हम्म. आणि आता तुमचं हे निर्लेप फॅन बघितला मी.
हम्म.
पण भाकरी आपण तव्यावर करतो ना, मग तुम्ही तवा नाही वापरत?
तर याच्यावर होते असं काही नाही. हा, मग मी हा एक तवा वेगळाच ठेवते.
हा
4 दिवस त्याला हे म्हणजे वेगळाच असतो तो.
हा.
मग ते धुवून वगैरे आणून परत त्याच्यात हेच होतं.
कारण आम्ही असं करून बघितलं नाहीये.
<laughs> आणि कसं माझं वापरून वापरून हे होतात ना.
ऍक्च्युली त्याला चापायला थोडासा वेळ पण लागतो, म्हणजे त्याची चपाती पण एवढी बरोबर येत नाही ना, म्हणून तवा वापरायला लागतो त्याला.
हम्म.
वांगी भाजून घेतली होती ना तुम्ही, त्याच्यात काय थोडस हे सांगा बरं, कसं कसं केलं तुम्ही?
हो, चुलीवर वांगे भाज.
अरे वा, हे असं पण शिकवता, कारण हीच तर खरी मजा आहे बघा.
हम्म. मग हा भाकरीची.
डायरेक्ट ह्याच्यावर शिकवलं की ती वेगळी लागते अजून जरा टेस्टी.
हो.
अच्छा, हे इथेच खाणार आहे का?
हो, ही आता झाली प्लेट पूर्ण. कुठून दिलं त्यांचं पेपर.
हे एका प्लेटचे चार्जेस काय आहेत तुमचे?
80 रुपये.
80 रुपये.
80.
आता तुम्ही भरीतच सांगणार होतात ना, वांग भाजलं, त्याच्यानंतर
अच्छा. त्याचं साल काढून त्याला स्मॅश करून घ्यावं लागतं.
हा,
त्याच्यात मग आम्ही मिरची भाजून त्याचा लसूण वगैरे टाकून त्याचा ठेचा बनवतो.
तो वेगळा देता की त्याच्यातच करता?
तो नाही, तो फोडणीसाठी तयार करतो वेगळा.
हा,
ते करून घ्यायचं, ठेचा करून घ्यायचं त्याचा.
म्हणजे मिरची आणि लसूण.
नंतर हे लसूण, नंतर त्याच्यामध्ये ते कांद्याची पात असती ती कापून घ्यायची.
हं, हं,
ती झाल्यानंतर मग तेल, कढईमध्ये तेल ठेवून त्याच्यामध्ये आपली कच्ची शेंगदाणे टाकायची तेलामध्ये, ती परतू द्यायची चांगली. ती झाली की त्यात ठेचा ठेचा टाकायचा, तो हिरवी मिरची आणि लसूणचा जो केलाय तो.
हं, हं,
नंतर कांद्याची पात चिरलेली ती घालायची, ती थोडीशी परतू द्यायची, मीठ घालायचं आणि नंतर जे भरीत आपण स्मॅश केलंय ते वांग्याचं ते टाकून द्यायचं, झालं.
हं, हं. अच्छा, पण मग ह्याच्यामध्ये अख्खे शेंगदाणे आहेत का?
मग ते चांगलं होऊ द्यायचं. हो, अख्खे शेंगदाणे आहेत.
शेंगदाण्याचा कूट नाहीये?
कूट नाही.
कूट नाही वापरत.
नाही, कूट नाही, अख्खे शेंगदाणे घालतो.
जळगावचे तुम्ही प्रॉपर गाव की प्रॉपर जळगाव मध्येच आहे का?
प्रॉपर जळगावचंच आहे माझं माहेर, जळगावचं आहे प्रॉपर.
माहेर.
हा, आणि सासर पण तिकडचंच आहे, पण आता आधीपासून इथंच राहतात, त्यामुळे इथंच आहे. 80 सालापासून इथंच आहे.
आलू पराठा एक आणि पनीर पराठा.
आता ना आपल्या आम्ही आता असे व्हिडिओ घेतो की बाबा हाऊस वाईफ काही ना काहीतरी छोटे छोटे उद्योग करतायत घरातून म्हणा बाहेर, जसं आता तुम्ही इथे डेअरिंग केलं बाहेर येऊन करायचं, पण त्यावेळेला तुमचा अनुभव जसं आम्ही अगोदर पण एक विचारलंय की बाबा तुम्हीचा पहिला दिवस आठवतो का तुम्हाला?
हम्म. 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 हम्म.
का काय कसा होता?
पहिला दिवस.
हा, इथे उभ्या राहिल्या.
हो, पहिला दिवस म्हणजे मला असं भीती वाटत होती की आता कधी केलंच नव्हतं ना असं.
प्रश्नच नाही. हा, कधी केला नाही आपण पहिलं बाहेर.
हो, पहिल्यांदाच पण मग काही, आणि त्या दिवशी आम्ही आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सांगितलं होतं की आम्ही असं ओपनिंग करतो इथं, तर ते आले होते सगळे फ्रेंड सर्कल.
हा.
त्याच्यामुळे काही एवढं वाटलं नाही, पण इतर कस्टमर पण पहिल्या दिवशीच चालू झाले होते माझे. त्याच्यामुळे काही असं पूर्ण वेळ कधी गेला कळालंच नाही.
हा, म्हणजे सगळ्यांनी कोऑपरेट केलं.
रिस्पॉन्स हो.
हा, हे तर करतातच बऱ्याच जणांकडे आम्हाला म्हणजे करतातच लोक, असं कोणी नाही मिळत.
हो.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा जो समाज आहे ना खानदेशी, नंबर 1 आहे. मी पहिल्यापासूनच म्हणजे त्यांचा सुपर मार्केटचा पण व्हिडिओ घेतला, त्याच्यानंतर पण एक घेतला.
<laughs> हम्म.
खूप खूप म्हणजे खूप एखाद्याला सपोर्ट कसा करायचा हे तुमच्याकडूनच शिकावं खरंच.
हम्म.
त्याच्यामुळे खूप छान.
आहे छान.
पण आता ह्या अशा तुमच्यासारख्या बऱ्याच महिला आहेत त्या, आता तुम्ही डेअरिंग केलं बाहेर यायचं आणि तुम्ही इथे उभं राहून ते करून पण दाखवलं.
हो.
मग अशा ज्या आहेत की त्यांच्यात ते म्हणजे इच्छा खूप आहे करायची, पण अजूनही पुढे मागे पुढे मागे होते, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हम्म. हो. कर काही नाही, जे करू शकतात का आपण एकदा डेअरिंग केली ना की काय नाही.
हा, डेअरिंग करायची मग काय, आणि शेवटी आपण इथे मालक असतो,
हो दादा, त्याच्यामुळे काही नाही, एकदा पार्सल हवंय.
आणि शेवटी तुम्ही इथे मालक असता, तुम्हाला कोणाच्या हाताखाली, हे जे मेन आहे ना, आणि डेअरिंग पाहिजे, मेन म्हणजे डेअरिंग पाहिजे, मग तुम्हाला सगळं काम सोपं आहे नाही का.
हम्म. हो.
आता तुम्हाला 6 वर्ष झालेत म्हटल्यानंतर तुम्हाला चांगलाच अनुभव आला इथे.
हो. हो. आणि इथं म्हणजे सगळी चांगलीच प्राधिकरणातली आम्ही राहणारी सगळे चांगलेच आहेत सगळे, त्याच्यामुळे काही असं हे नाही.
हा हा हा, तसं. आणि बरीच मोठी आहे खाऊ गल्ली.
हो.
प्रत्येक ठिकाणी म्हणजे रिपीट नाही आहेत ना असे मेनू? हा तुमचं जे आहे, हा रिपीट नाही आहे.
नाही, रिपीट नाही सगळे वेगवेगळे मेनू आहेत.
हा, आणि सगळे एकमेकाला हेल्पफुल असणार आहेत सगळे.
हो.
आणि तुमचं घर इथून किती लांब आहे?
5 मिनिटाच्या अंतरावरच.
मग तुम्ही गाडी घेऊन येता का कसं?
टू व्हीलरवर.
टू व्हीलर तुम्ही घेऊन येता?
हो. मग माझा मुलगा येतो आधी सेटअप करून देतो आणि मग मी येते नंतर.
हं. मुलगा मोठा आहे तुमचा?
हो.
किती वर्षाचा आहे?
तो आता 20 वर्षाचा.
हो का, मग कॉलेजला आहे? काय करतो?
कॉलेजला आहे, थर्ड इयरला BCS करतोय.
अच्छा, एकच मुलगा आहे?
हम्म. आणि मुलगी आहे, ती सातवीला आहे.
ती काय करते? कुठल्या शाळेत आहे?
अमृता विद्यालय.
अमृताला आहे का?
हम्म.
खूपच छान.
छान वाटलं ताई तुमच्याशी बोलून आणि तुम्हाला शुभेच्छा तुमच्या कामाबद्दल. आणि मी पण आता इथे सांगितलंय की हा भाग कुठला आहे.
हां.
खरंच त्यांचे प्रॉडक्ट आणि इथे तुम्ही गर्दी बघत असाल, मी कोणाच्यावर कॅमेरा टाकत नाही, पण मी आल्यापासून बघते गर्दी इथे खूप आहे. त्याच्यामुळे आपल्या परिसरात आहे, तुम्ही सगळ्यांनी इथे नक्की भेट द्या. आणि जळगाव स्पेशल आहे त्यांचं भाकरी आणि वांग्याचं भरीत, ते नक्की त्याचा स्वाद घ्या. नमस्कार ताई, तुम्ही रेग्युलर येता का इथे कस्टमर?
हो, मला त्यांचं मूगचं घावण खूप आवडतं.
हो का?
हां.
आणि तुम्ही जॉब करता का?
हो, जॉब करते.
हं.
मग हे ऑइललेस फूड म्हणून इव्हनिंगचं मूगचं घावण एकदम हेल्दी आहे आणि त्यांचं लाईक पूर्ण जे बनवतात ते, तर जे क्लीन मेथड्स आणि ते मला खूप आवडतं.
हं, हं. हं. हं, हं.
बनवताना पण पॅकिंग पण एकदम चांगलं असतं त्यांचं, म्हणून मी.
आणि किती म्हणजे दर दिवशी येता कसं, म्हणजे तुम्ही किती वर्ष झाले की बाबा आम्ही रेग्युलर येते?
नाही नाही नाही, मी इथे प्राधिकरणमध्ये एक 15-16 वर्षापासूनच आहे.
हा,
तर जेव्हापासून त्यांचं चालू झालंय मी.
म्हणजे 6 वर्षापासूनचा कस्टमर आहे तुम्ही.
हा, वीक मधून वन्स या फिर 15 दिवसात वन्स तर येते मी.
व्हेरी गुड. हा,
म्हणजे जास्त मी फूडी, म्हणजे मला त्यांचं खूप मुगाचं घावणच आवडतं.
आवड. हा, ऑइल फ्री म्हटल्यानंतर आज हेल्दी फूड.
हा, हेल्दी फूड, त्यांचे सर्वच फूड हेल्दी आहेत असे.
हेल्दी.
हम्म.
हो.